नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता ऐश्वर्या म्हणत असते, ती जानकी स्वतःहून इथे लग्नाचा प्रस्ताव मांडायला आली होती ना, काय तर म्हणे या गावाचं भल्यासाठी हे लग्न करतोय म्हणून हे लग्न जुळवतोय, नाना आणि सयाजीरावमधली मैत्री कायमची नीट करण्यासाठी, या गावाच्या भल्यासाठी, विकासासाठी खूप मोठेपणाचा आव आणत होती ना, पण आता बघ त्याच मोठेपणाचं शस्त्र मी तिच्यावरती फिरवलंय आणि हो आता हा मोठेपणा मी घेतलाय असे म्हणून आता ऐश्वर्या हसू लागते. आणि आता बघ या रणदिव्यांना नाही माझ्या पायाशी आणलं तर नाव ऐश्वर्या लावणार नाही, या रणदिवेंच्या घराचे मी तुकडे तुकडे करणार आहे. तेव्हा आता लगेच कावेरी बोलते, अगं ऐश्वर्या तुला कळत कसं नाही, या सगळ्या तुझ्या आयुष्याची वाट लागेल त्याचं काय? तेव्हा लगेच सयाजीराव आता कावेरीबाईवरती ओरडतात आणि म्हणतात, कावेरीबाई गप्प बसा, ऐश्वर्या जे काही करते ना ते अगदी बरोबर करते, त्या सौमित्राने फसवलंय आपल्याला, दगा दिलाय, त्यामुळे त्यांचा बदला घ्यायलाच हवा. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हो असा माज उतरवणार आहे ना त्या रणदिवेंचा का बघा, सौमित्राला आणि त्या रणदिवे सर्कसला अशी लोळवणार आहे ना मी, एक एक करून एका एकाची चांगली जिरवणार आहे, नाही माझ्या पायाशी आणलं तर नाव लावणार नाही आणि हो असं मुठीत ठेवणार आहे त्यांना. असे चुटकी वाजून ऐश्वर्या आता मूठ दाखवत असते आणि म्हणत असते, एक एकाला असं मुठीत ठेवणार आहे आणि त्यानंतर त्यांचा बिझनेसही त्यांच्याकडून हिसकावून घेणार आहे. तेव्हा लगेच आता सयाजीराव आपल्या ऐश्वर्याकडे बघू लागतात. तेव्हा कावेरी बोलते, ऐश्वर्या काय करतेस तू, अगं स्वतःचं पण वाटोळं करून घेते आणि दुसऱ्यांचं पण वाटोळं करते असे म्हणून आता लगेच कावेरी ऐश्वर्याला कानाखाली मारणार. ते सयाजीराव लगेच आता कावेरीबाईवरती ओरडतो आणि म्हणतो, कावेरीबाई गप्प बसा, तुम्हाला सांगितलं ना गप्प राहायचं म्हणून, अहो माझी मुलगी जे करायली ना त्याचा अभिमान वाटतोय मला. कावेरी म्हणते, अहो असं काय करताय, लग्न झाल्यानंतर मुलीला घर सावरायला शिकायला हवं, तर इथे तर ही घर तोडायला निघाली, घर तोडण्यासाठी हे लग्न करते, तिला थांबवा. तेव्हा सयाजीराव आता कावेरीवरती ओरडतो आणि म्हणतो, तुम्हाला गप्प बसा म्हणून सांगितल्यावर कळत नाही का, चला निघा इथून. खरंच पोरी मला आज तुझा अभिमान वाटतो, खरंच तू माझी पोरगी आहे ना, खरंच एकदम माझ्या पावलावर पाऊल टाकलंय तू, एकदम सवाईच निघाली तू, असे आता सयाजीराव म्हणू लागतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, डॅडा आता बघाच त्या सौमित्र आणि जानकीची मी कशी जिरवते ते, आणि हो या रणदिवे कुटुंबाची एकदा ना वाट लावली ना की मग बघा कसं त्यांचं घर मोडतंय, आणि हो त्यानंतर मग या गावात फक्त एकच नाव असेल ते म्हणजे माझ्या डॅडाचं.
सयाजीराव विखे पाटील फक्त माझ्या डॅडाचं नाव असेल. तेव्हा त्या लगेच सयाजीराव म्हणतो, वा पोरी वा, मानलं, बदला घ्यावा ना तर असाच. लगेच आता तिथे सोफ्यावरती खुर्चीवर बसते आणि म्हणते, हो डॅडा, मी बदला असा घेणार आहे ना, हे रणदिवे आयुष्यात कधीही मला विसरणार नाही आणि त्यांचं घर आहे ना असं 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 पत्त्यासारखं मोडणार आहे मी. तर इकडे आता जानकीने पत्त्यांचं घर बनवलेलं असतं, त्या क्षणी ते घर तुटून जातं. तेव्हा जानकी बोलते, अरे बापरे, घर कसं काय तुटलं, कसं तुटलं असेल बरं घर, मी तर नीट व्यवस्थित लावलं होतं. पण जानकी आता लगेच पुन्हा आपल्या मनाला समजवते, कितीही केलं तरी हे पत्त्यांचंच घर आहे ना, खेळांचं, तुटलं असेल, नाही नाही नको विचार करायला. पण का कुणास ठाऊक सारखं सारखं मन सांगतंय ही ऐश्वर्या सारंग भाऊजीसाठी चांगली नाही आहे. देवा माझ्या सारंग भाऊजींची काळजी कर रे बाबा. तेवढ्यात आता लगेच ऋषिकेश तिथे येतो आणि म्हणतो, जानकी काय चालू आहे तुझं? तेव्हा जानकी म्हणते, काही नाही, ते ओवीचं घर बनवत होते ना. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, चल बरं आपल्याला सौमित्रच्या रूममध्ये जायचं आहे. तेव्हा आता लगेच जानकी बोलते, काय सौमित्र भाऊजींच्या रूममध्ये? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो, आता सारंगला ती रूम द्यावी लागेल ना, कसं आहे ना सारंगची रूम छोटी म्हणून ती रूम तयार करायची आपल्याला. तेव्हा आता जानकी लगेच ऋषिकेशचा हात पकडते आणि म्हणते, खरंच मला वाटतंय हे लग्न नाही व्हायला पाहिजे. तेव्हा आता ऋषिकेश लगेच जानकीचा हात हातातून सोडतो आणि म्हणतो, जानकी असं काय करते, मला माहिती ही जोडी विजोड आहे, पण आपणच सगळं काही समजावून घ्यायला पाहिजे ना. ते दोघे गावासाठी, समाजासाठी, या घराच्या आनंदासाठी लग्नाला तयार झालेत. अगं मग ते दोघं सुखाने संसार नक्की करतील, एवढा समंजसपणाने निर्णय घेतलाय ना त्यांनी. त्यामुळे प्लीज जानकी आता तू तुझ्या डोक्यातून हे सगळं खूळ काढून टाक आणि चल बरं पटकन त्या रूममध्ये. असे म्हणून आता ऋषिकेश तिथून निघून जातो. पण मात्र इथे जानकीचा जीव खूपच घाबरलेला असतो. त्यानंतर इकडे शर्वरी खिडकी उघडून बघत असते, तर विक्रांत हा नेहाच्या गाडीवरती घरी आलेला असतो. आता मात्र ते दोघेही खूपच हसत असतात आणि एकमेकांना मिठी मारतात. तर आता विक्रांत घरात येतो तर शर्वरी रागाने तिथे सोफ्यावरती बसलेली असते. तेव्हा विक्रांत तिला बघताच बोलतो, शरू तू इथे? तेव्हा लगेच शर्वरी बोलते, मग मी कुठे असायला हवं होतं? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, अगं तू आईला भेटायला जाणार होती ना? तेव्हा आता
जे मला तिकडे पाठवून तू इथे काही करायला मोकळा. तेव्हा विक्रांत बोलतो, अगं शरू काय बोलतेस तू, काय झालंय? तेव्हा आता लगेच शर्वरी म्हणते, मला जे डोळ्याने दिसतंय ना विक्रांत तेच बोलते मी. कोण होती ती मुलगी आणि काय तिला गळ्यात गळे घालून मिठी मारत होता, कसा बोलत होता, तुमचा सगळा धिंगाणा बघितलाय मी. तेव्हा विक्रांत म्हणतो, असं काय करते, अगं ती नेहा होती आणि मारली तिने मला मिठी, काय झालं मग एवढं? तेव्हा त्या लगेच शर्वरी म्हणते, हो का, मग का मारते तुला ती मिठी, डिरेक्टर आहे ना तू, मग अशा मिठ्या मारायसाठी असतो का तू?
तू जरी हे सगळे डोळे झाकून करत असशील ना तरी माझे डोळे उघडेत, मला सगळं काही दिसतंय बरं का. तेव्हा आता विक्रांत बोलतो, हे बघ शर्वरी, तुझं रोज रोज सारखं संशय घेणं, रोज तीच तीच किटकट, मला ना कंटाळा आलाय बाबा, खरंच काय करावं तुला. तेव्हा आता शर्वरी म्हणते, हो का, मग मला घरातून काढून देणार आहे, काढून देणार आहे का मला घरातून? मला काढून दिलं म्हणजे तू तिला घरात आणायला मोकळा हो की नाही, असंच करायचं आहे ना तुला? तेव्हा आता विक्रांत लगेच शर्वरीवरती ओरडतो आणि म्हणतो, बास झालं, बास झालं शरू, मी रोज ऐकून घेतो, तू रोज काही ना काही नवीन काढतच असते, काही बोललं तरी नवीन टॉपिकवरती तू भांडण काढणारच, त्यामुळे मला तुझ्याशी बोलायचंच नाही आहे. असे म्हणून आता विक्रांत रागानेच आतमध्ये निघून जातो. तर इकडे आता ऋषिकेश सौमित्राच्या रूमचे फोटो काढत असतो. तेव्हा जानकीही तिथे येते. तेव्हा आता ऋषिकेश म्हणत असतो, हे बघ आता मी हे डिझायनरकडे फोटो देणार आहे, तुला काही चेंजेस करायचे आहेत का अजून, काय वाटतं बरं, कशी रूम करावी आपण ही? तेव्हा आता जानकी मात्र विचारात गोंधळलेली असते, ती काही न बोलता शांत उभी असते. त्या क्षणी आता लगेच त्यांच्या कामवाल्या मावशी जानकीचा मोबाईल घेऊन येतात आणि म्हणतात, वहिनी धरा तुमचा मोबाईल वाजत होता. आता मात्र जानकी फोन उचलते तर हा फोन कावेरीचा असतो. तर कावेरी खूपच टेन्शनमध्ये दबक्या आवाजात म्हणत असते, हॅलो जानकी, मला तुझ्याशी महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा जानकी म्हणते, महत्त्वाचं काय बोलायचं आहे? काकू तुम्ही खूप टेन्शनमध्ये दिसताय का, काही झालं आहे का, सगळं ठीक आहे ना? तेव्हा आता लगेच कावेरी म्हणते, नाही तसं सगळं ठीक आहे, पण मला जरा महत्त्वाचं बोलायचं होतं. त्याच वेळेस आता लगेच ऐश्वर्या येते आणि कावेरीच्या हातून फोन हिसकावून घेते. आता मात्र लगेच फोन कट करून टाकते. तर इकडून जानकी म्हणत असते, हॅलो काकू बोला ना, काय सांगायचं आहे तुम्हाला? पण मात्र इकडे कावेरी खूपच घाबरलेली असते. तेव्हा ऐश्वर्या बोलते, अगं आई काय करतेस तू, त्या जानकीला वाचवतेस तू, एवढी काळजी वाटते तुला जानकीची? तेव्हा त्या लगेच कावेरी म्हणते, हे बघ ऐश्वर्या, तू जे काही करते ना ते अगदी चुकीचं करते, त्यामुळे प्लीज त्यांना खरं खरं सांगून टाक, का फसवते त्या लोकांना? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो का, सगळं खरं खरं सांगून टाकू आणि हे लग्न मोडून टाकू आई, किती विचार करते का आई तू माझा, चल चल मग आपण सगळं खरं सांगून टाकूया, चल पटकन. असे म्हणून आता लगेच ऐश्वर्या ती काल दिलेले सौभाग्याचं लेणं सगळं पिशवीत ठेवेल असतं, ती पिशवी हातात घेते आणि आईला म्हणते, चल पटकन. असे म्हणून आता जबरदस्तीने आपल्या आईला रणदिवेंच्या घरी घेऊन जाते. तरी ते आता ऋषिकेश जानकीला विचारतो, काय झालं, कुणाचा फोन होता? तेव्हा जानकी बोलते, कावेरी काकूंचा फोन होता, त्यांना काहीतरी महत्त्वाचं सांगायचं होतं, खूपच टेन्शनमध्ये होता, पण काही बोलणार तेच फोन कट झाला, काय बोलायचं असेल बरं त्यांना? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जाऊ दे, असेल काही काम, चल बरं आपण रूमचं अजून काहीतरी डिस्कशन करू. त्याच वेळेस लगेच मावशी येतात आणि म्हणतात, वहिनी दादा नानांनी तुम्हाला खाली बोलवलं आहे. आता मात्र जानकी ऋषिकेश दोघेही हॉलमध्ये खाली येतात.
तर इथे नाना म्हणतात, बघा बघा या सारंगनी काय केलंय. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काय केलंय सारंग? तेव्हा त्या लगेच नाना सांगू लागतात, सौमित्रचं अख्ख्या पत्रिकेवरचं नाव खुडून सारंगने त्याचं नाव टाकलंय. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, अरे सारंग कशाला हे सगळं, एवढे कुटाणे करायची काय गरज होती, नवीन छापल्या असत्या ना आपण पत्रिका.
तेव्हा आता सारंग बोलतो, दादा कशाला, अरे कशाला उगाच पैसा घालायचा आणि वेळ पण वायाला घालायचा. दादा तूच मला शिकवलंय ना की पैसा किती असला तरी असा उधळायचा नाही म्हणून, मग म्हणून मी ते नाव खुडून माझं नाव टाकलंय. तेव्हा आता सुमित्रा बोलते, हे बघ सारंग, कुठेही कमीपणा करायचा नाही, कारण माझा सारंग खूप लाडका आहे, खूप गुणाचा आहे. लग्न कसं थाटामाटात झालं पाहिजे. आता मात्र नानांच्या डोळ्यातही सारंगचा हा चांगुलपणा बघून पाणी आलेलं असतं. तेव्हा नाना बोलतात, सगळ्या पाहुण्यांना आमंत्रण गेली पाहिजे ना, चला पटापटा तयारीला लागा. त्याच वेळेस आता ऐश्वर्या आणि कावेरी दरवाज्यात उभी बस बघताच लगेच सर्वजण उठून उभी राहतात. आता सुमित्रा बोलते, ऐश्वर्या तू नाही म्हणजे हे घर तुझंच आहे, पण असे अचानक का आलात तुम्ही? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, कारण खूप मोठी चूक झाली. तेव्हा नाना बोलतात, काय, कोणती चूक, आता काय झालंय? आता मात्र ऐश्वर्या लगेच त्या पिशवीतून ती साडी काढते आणि आता तिने स्वतः फाडलेली साडी ती आता सर्वांना दाखवते आणि म्हणते, हे बघा. त्यातून ती सारंगला बघत असते आणि म्हणत असते, हे बघा ही मोठी चूक झाली, तुम्ही दिलेली सौभाग्याचं लेणं म्हणून जी साडी मला दिली ना ती फाटकी निघाली. कसं आहे ना, मी नसती आणली, पण तुम्ही माझ्या ओटीत दिली ना ती, आणि शेवटी ती फाटकी निघाल्यानंतर मला खूप वाईट वाटलं, त्यामुळे मी घेऊन आले. आता मात्र लगेच जानकी म्हणते, काय साडी फाटकी कशी निघेल, आम्ही तर दुकानातून आणली होती ना. आता मात्र मोठी आजी जानकीवरतीच ओरडते आणि म्हणते, जानकी तुला बघून नाही आणता आली साडी, अगं घेताना नाही निदान देताना तरी बघायची, जा ती साडी बदलून आण. तेव्हा आता ऐश्वर्या मनाशीच बोलते, अरे बापरे, ही म्हातारी तर खूपच कामाची, ही किती सुनावते जानकीला, हिच्याशी मैत्री करावीच लागते, म्हणजे कसं जानकीची दुश्मन ही माझी दोस्त होईल, हो की नाही. तर आता ऐश्वर्याची आई इथे मनाशीच म्हणत असते, ऐश्वर्या कशी वागतेस, कसं सांगू मी या लोकांना खरं काय आहे ते. त्यानंतर जानकी लगेच म्हणते, ठीक आहे ऐश्वर्या, मी साडी बदलून घेऊन येते. तेव्हा आता ऐश्वर्या बोलते, वहिनी कशाला, मी असंच म्हणत होते, कसं आहे ना सौभाग्याचं लेणं होतं आणि त्यात फाटकं निघालं ना, हो की नाही. पण कसं आहे, आपण एखादी वस्तू घेतो त्यावेळेस आपल्याला ती चांगली वाटते आणि नंतर वाटतं उगाच घेतली ती, हो की नाही. आता मात्र ऋषिकेशही ऐश्वर्याच्या या बोलण्यात काहीतरी खोट आहे असं त्यालाही वाटू लागतं. तर आता इथे जानकी साडी बदलायला चाललेली असते. तेव्हा ऐश्वर्या बोलते, कसं आहे ना वहिनी, माझ्या आवडतीचा कलर मी सांगते तो आणा, आणि हो ही ना साडी खूप जुनकट आहे, डिझायनरमधली आणा. तेव्हा जानकी म्हणते, असं कर ना ऐश्वर्या, तूच चल ना माझ्याबरोबर दुकानात, मग तुला हवी ती साडी घेऊन ये. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता शर्वरीने नेहाला हॉटेलमध्ये येऊन जोरदार कानाखाली मारलेली असते. तेव्हा आता लगेच ती नेहा बोलते, का मारतेस तू मला? तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, माझ्या नवऱ्याच्या मागे लागते, तुला सोडणार नाही. तर इकडे आता निकिता ऐश्वर्याला भेटायला आलेली असते. तेव्हा ती म्हणत असते, तुला लग्न झाल्यानंतर पश्चाताप होईल, त्यामुळे आधीच योग्य निर्णय घे. तेव्हा ऐश्वर्या बोलते, नाही, या रणदिवेंना माझ्या पायाशी लोळं घालायला लावणार आहे, त्यामुळे मी त्या सारंगशी लग्न करणारच आणि ही ऐश्वर्या कधीही चुकीचा निर्णय घेत नाही. तर इकडे आता जानकी आणि ऋषिकेश निघालेले असतात. तेव्हा लगेच रस्त्याने जानकी ऋषिकेशला बोलते, तुम्हाला ऐश्वर्याच्या बोलण्यात काहीही वाटलं नाही का? काहीही करा पण हे लग्न थांबवा. हे लग्न जर झालं तर खूप अवघड होऊन बसेल. आता मात्र ऋषिकेशलाही जानकीचं म्हणणं पडतं. त्यामुळे मित्रांनो.